नमस्कार, मी Sandhya Pahurkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुमचा सर्वांचा दिवस आनंदात जावो. हा ब्लॉग संध्याकाळी पडते का काय माहिती नाही, पण मी सकाळी शूट केला आहे म्हणून म्हणते का तुमचा दिवस आनंदात जावो. तर बघा, आज जायचं आहे मला बाहेर रील शूट करायसाठी. एक प्रमोशन आहे, तिथं चालली मी. तर त्याच्या आधी कॉमेडी करावंच लागते. तुम्हाला माहीत आहे, तुम्ही माझे रील बघता, ते तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की त्याच्या आधी एक कॉमेडी शूट करावं लागते म्हणून. तर त्यासाठी रील म्हणजे रील करायला जायचं आहे. तर घरची कामं राहिलीच, म्हणजे टिफिन वगैरे बनवला आणि मुलं गेले स्कूलमध्ये दोघं पण. आणि माझी कामं बघा किती राहिले. दळण संपलं आहे, दळण करायचं आहे, भांडी घासायची आहेत. बघा भांडी किती पडलीत, तिथं भांडी पडली आहेत. इकडे दळण आणून ठेवले मी. आता हे पीठ संपलं तर हा डबा घासायचा आहे, तो डबा वगैरे घासते. नंतर हे समजा घर सकाळी झालं झाडून वगैरे, पण आता स्वयंपाक झाल्यानंतर झाडू मारून एक वेळेस पुसून घ्यायचं आहे. अजून कपडे धुवायचे आहेत, कपडे पण खूप सारे आहेत. दाखवू का तुम्हाला? नंतर दाखवते, जाऊ द्या. तर कपडे पण धुवायचे आहेत. तर तुम्ही सांगा काय चाललं आहे. माझे ब्लॉग कंटिन्यू बघत जा. मी इथं मोबाईल ठेवते आणि दळण करते, म्हणजे माझं दळण पण होते आणि बोलणं पण होते. आता डब्यालाच लावते मी मोबाईल. दिसत आहे ना? दिसत आहे ना? तर तुम्ही सांगा तुमचं काय चाललं आहे काय नाही, बोलत जा माझ्याबरोबर. मी किती वेळा विचारते, कमेंट करते का तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात, आवडतात का? आवडत असाल तर लाईक कमेंट करत जा. पण तुम्ही काही लाईक करता पण कमेंटमध्ये काहीच सांगत नाही, आवडतात का नाही आवडत. म्हणजे थंडीचं विचारलं होतं मी तुम्हाला, का थंडी काय म्हणते तुमच्याकडे, तर ते पण तुम्ही मला सांगितलं नाही. थंडीबद्दल काहीच माहिती दिली नाही. आवाज येते याचा, थांबा 2 मिनिटं थोडासा. नाही करते तर आवाज येणारच. हे आले वाटते आता घरी. शियांना स्कूलमध्ये सोडायला गेले होते, ते घरी आले. बारीक बारीक गहू पडतं त्याच्यामध्ये आणि घाणही पडते. सर्वात मला याची खूप जास्त एलर्जी आहे बरं का. 2 दिवस मी उन्हामध्ये टाकते आणि नंतर गाळायला घेते, कारण की हे नाकामध्ये गेलं तर आता मी याच्यामध्ये एवढी घाण नाही आहे. पुन्हा म्हणजे आधीच मी गाळून ठेवले होते तेव्हा मला खूप सर्दी झाली होती. तर आता परत मी हे गाळायला घेतले, आता काय वाटणार नाही, पण थोड्या वेळानं एवढी सर्दी होते मला आणि एवढ्या शिंका येतात, लगातार शिंका येतात. आणि रात्री तर पूर्ण हेच होते, म्हणजे श्वास वर लागल्यासारखं होते. काय एलर्जी अशी काही माहिती ना मला. हे काय झालं असे डबे डबे सारखं, काय माहिती काय ते असं चेक्स
त्याच्यामध्ये दिसले.
किती चेक्स आहेत माहीत का? 1 2 3 4 5 6 7 8 9.
जो मदरला चेक्स आहे ना, त्याच्यात तो चेहरा आला.
ठीक आहे, आता आला चेहरा मधातल्या चेक्समध्ये. हे मागे काय तुम्ही विचार करत असाल ना, मागे काय हे आमची गाडी होती ना, ती मॅजिक मॅजिक गाडी होती ना, तिचं हे टायर आहेत आणि हे आम्ही बसा टायर <laughs> टायर नाही, शीटा आहेत, शीटा आहेत ते ते बसासाठी आम्ही केलं बघा. एक या घरामध्ये ठेवलं, एक त्या घरामध्ये ठेवलं. आता ते नवीन होती तेव्हा ते हे शीटं येतात, नंतर ते बनवावं लागते ना सवारी गाडीसाठी, तर ते मग आम्ही फेकून न देता आम्ही ते घरामध्ये बसायसाठी बनवलं. म्हटलं तेवढंच कामामध्ये येते बसायच्या. तर खूप दिवस तेच होतं आधी, खूप दिवस आम्ही त्याच्यावरतीच बसलो, तेच होतं. नंतर आता 2 वर्षाआधी मी सोफे घेतले. सोफा म्हणजे आम्ही सोफा घेतला तो कुठून घेतला होता माहिती आहे का? रोडवरचा सोफा घेतला. एक मोहिते दादा म्हणून सोफे विकत होते. तर माझी मैत्रीण आहे, तर माझी मैत्रीण म्हणत होती माझा भाऊच लागते तो, घे आता याच्याजवळून. तर मी घेतले. माझी इच्छा नव्हती घ्यायची तरी पण मी घेतले. म्हटलं उशिरा घेतला तरी चालेल, पण आपण चांगलाच घेऊ, कारण की आपल्याच्या नेहमी नेहमी घेतलं जात नाही. कोणी असो, कोणती वस्तू एक वेळेसच होते, नेहमी नेहमी ते खराब झाल्यानंतर भले आपण घेऊ, पण आता लगेच आता घेतली ना, 2 वर्षानंतर लगेच परत घेऊ शकत नाही ना. तर मी तो सोफा आणून फक्त 2 महिने झाले होते, 2 महिने झाले. तर पूर्ण त्या सोफ्यामध्ये ते काय झालं काय माहिती, त्याचं पिवळं पिवळं पीठ पडते सगळं. दोन महिन्यानंतर ते एवढं पडत होतं म्हणजे तो सोफा खराब निघाला. मग मी त्या दादाला 2-3 वेळा फोनही केला, म्हटलं दादा सोफा खराब निघाला खूप, 2च महिने झाले घेऊन, एखादं वर्ष झालं तर चला आपण रोडवरचा घेतला तर एखादं वर्ष झालं नंतर खराब झाला तर आपण समजू शकतो बाबा ती क्वालिटीच खराब असते. पण 2च महिने झाले घेऊन आणि तो काय ते दसरा दिवाळी धमाका, हां, तर 2च वर्ष झाले घेऊन आणि सोफा खराब झाला. 2 वर्ष, सॉरी यार, मी काय यांनी मला ते दाखवलं, ते रील शूट करायला जायचं आहे ते, त्याच्यामुळे मी सर कन्फ्यूज झाली. तर 2च महिने झाले आणि त्या सोफाचा पूर्ण वाट लागली. तर आता ते हे नाही का मी एक ॲड केली होती श्री गणेश फर्निचर, तिथून घ्यायचं आहे मला एक सोफा आता, कारण की तिथं खूप छान सोफे आहेत. मी स्वतः बघितले, बसली त्याच्यावरती, नंतर लाईट पण छान आहे त्याचं. नंतर अजून दुसरे पण आहेत सागाचे वगैरे असे आहेत, छान आहेत. तिथचा एक सोफा घ्यायचा आहे, पण ते महाग आहे, त्याच्यामुळे मग मी ते ते दादा किस्तीवर पण देतात, म्हणजे हप्त्यावर म्हणतात ना ते, तर तसं घ्यायचा आहे सोफा, तर तसा घेईल मी. हां, अजून कुठं होते मी? मी काय एक गोष्ट मी सांगते अर्धी, ती गोष्ट सोडून देते, त्याच्यामध्ये दुसरीच गोष्ट घेऊन जाते, दुसरी सोडून देते, तिसरीच लावते, म्हणजे समजणार पाहणाऱ्याला समजत नसेल की नेमकी ताई कोण्या विषयावर बोलत आहे. नंतर हा याची मला खूप एलर्जी होते. रात्री झोपले ना म्हणजे एखादा एक तास झाला झोपून का पूर्ण असा श्वास वर लागते, नंतर शिंका येतात, असं उठून बसावं लागते. ते दमासारखं दमाच्या माणसाला कसं होते सेम तसंच होते. हे गहू गाळले आणि तांदूळ जर गाळले ना तर हे पूर्ण डोळे एवढे लाल होतात, लाल पूर्ण असे सुजल्यासारखे होतात ते डोळे, म्हणजे याची एलर्जी आहे. हे गाळल्यानंतर मला ते गोळी घ्यावं लागते, ते एक बारीक गोळी असते बघा, ती गोळी घ्यावंच लागते. तर तुमच्याजवळ जर काही इलाज असेल या गोष्टीचा, तुम्हाला माहीत असेल का हे हे घेतल्यानं याची एलर्जी कमी होते का होतच नाही, कोणाजवळ जर आयुर्वेदिक उपाय असेल काहीतरी का हा आयुर्वेदिक उपाय आहे याच्यामुळे हे प्रॉब्लेम दूर होतात, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक आहे, आता गाऊन मी दळण काढते मी, याच्यामध्ये अशी घाण नाही आहे जास्त, आधी काढले सर्वच घाण काढले आधी. आता कसं ते थोडंसं असं वाटते दळण न्यायच्या आधी काढून घ्यायचं, आणि जर एखादं काही राहिलं असेल आपल्या नजर चुकीच्या आड तर ते करून घ्यायचं, अशी माझी इच्छा असते, म्हणून मग मी करून घेते. एक वेळेस मागे मागे मी गोळ्या ठेवल्या होत्या, त्याच्यामध्ये ते हे नाही झालं पाहिजे म्हणून, ते सोंडे होतात ना, तुम्ही काय म्हणतात त्याला माहिती नाही, आईच्याकडे आम्ही सोंडेच म्हणतो, सोंडे, कोणी चिटकुलं म्हणते, कोणी काय काय म्हणते, तर ते होतात त्याच्यामध्ये. तर त्याच्यामुळे आम्ही गोळ्या टाकल्या होत्या, तर तेव्हा पण परत परत गाळावं लागेल, कारण एखादी गोळी जर गेली तर प्रॉब्लेम होते मग. बाकी तुमचं काय चाललंय? तुम्ही कोणते गहू खाता का ज्वारी खाता? मला ज्वारीची भाकर खूप आवडते पण, आणि ते चुलीवरची आवडते ज्वारीची भाकर, गव्हापेक्षा चुलीवरची भाकर चांगली लागते, छान लागते खायला, आणि ते पचनही लवकर होते. मग असं काही काही राहते की नाही. तर लाईव्हला येते मी रोज, त्याच्यामध्ये फक्त 8-9 लोक येतात लाईव्ह बघायला, जास्त कोणी येत नाही. लाईव्ह बघायला येत जा. तुम्ही मला म्हणता का ताई तुम्ही आमच्यासोबत बोलत नाही, आम्हाला लाईव्ह येत नाही, इंस्टाग्रामवरती एवढे कमेंट करता, तर जेव्हा मी यूट्यूबवर लाईव्ह येते तेव्हा येत जा, बोलत जा, कारण की मी प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय देणं शक्य आहे का तुम्ही सांगा? किती कमेंट असतात, पहिल्या दिवशी तरी मी बघते, मलाच बघावं लागते सर्व, कारण की हे बघतही नाही आणि काहीच नाही, मलाच ते बघावं लागते, रिप्लाय द्यावं लागते एखाद्याला. मग इंस्टाग्रामवर बघायचं, यूट्यूबवर बघायचं, नंतर फेसबुक पण आहे, म्हणून त्याच्यामुळे स्पेशली इंस्टाग्रामवरती या, इंस्टाग्रामवरती म्हणते, यूट्यूबवरती लाईव्ह येत असते फक्त तुम्हा लोकांसाठी, का बा तुम्ही येसाल, मला काही प्रश्न विचारसाल, मी उत्तर देईल. तिथे एवढ्या मोठ्या कमेंट्स करून डायरेक्ट उत्तर देता येत नाही. असं लाईव्हमध्ये जर तुम्ही कुठलाही प्रश्न विचारला तर तिथं मी डायरेक्ट तुम्हाला उत्तर सांगते की नाही असं आहे तसं आहे, माझ्याबद्दल काही सांगते, काही विचारलं तुम्ही तर. कोणी तिथे विचारते ताई तुमचं वय काय, कोणी म्हणते ताई तुमचं लग्न अरेंज आहे की लव्ह मॅरेज आहे.
आता तिथं कसं उत्तर देऊ मी एकाला पर्सनली? डायरेक्ट मी सांगू शकते इथं का बा असं आहे तसं आहे. एक मी ब्लॉग पण बनवला होता लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेजवर, तो खूप दिवस झाले, तो बघितला असेल कदाचित, तर त्यांना माहीत आहे, तरी पण लोक तेच ते प्रश्न विचारतात. आणि कुठे राहता, कुठं राहता तुम्ही? एका दादाने विचारलं होतं की ताई तुम्ही कुठं राहता? शेगावला सांगितलं तर ते दादा म्हणतात तुम्ही खोटं बोलता. आता मी सांगा शेगावला राहते तर मी खोटं काय बोलणार त्याच्यामध्ये, गाव कोण लपवणार आहे का? शेगावला राहते आणि खामगाव रोडनं राहते. तर लोकांचं कन्फ्युजन बघा, लोक म्हणतात तू नेमकी शेगावात राहतं की खामगावमध्ये? मी खामगावमध्ये नाही, मी शेगावमध्येच राहते, पण खामगाव रोड आहे त्या रोडवर राहते. तर <laughs> दादा म्हणत तुम्ही कधी शेगाव सांगता कधी खामगाव सांगता. अरे मी शेगावमध्ये सांगत आहे ना की शेगावमध्येच राहत आहे म्हणून. आणि मला खोटं बोलून काय भेटणार आहे सांगा? काही कोणी अवॉर्ड देणार आहे काही खोटं बोलायचा का? जो जास्त खोटं बोलीन त्याला अवॉर्ड भेटणार आहे म्हणून, असं काही नाही आहे. म्हणून मी जे आहे तेच सांगणार आहे तुम्हाला. शेगावमध्ये राहते, फक्त मी तुम्हाला माझा असा पत्ता नाही सांगत की बा मी इथंच राहते. तुम्ही या, कधी भेटायला या, कॉल करा, ताई आम्ही तुम्हाला भेटायला आलो, कुठं आले ते सांगा. फोन केल्यानंतर मी विचारतेच तुम्ही कुठं आहे म्हणून, मग सांगा की इथे इथं आहे, मी येते तुम्हाला भेटायला. असं कधी झालं नाही की कोणी मला फोन केला आणि मी गेलं नाही म्हणून, मी गेली नाही म्हणून भेटायला. मी जातेच, कोणीही फोन केला तर जातेच. मागे तर एक वेळेस खूप प्रॉब्लेम झाला होता. तो प्रॉब्लेम <laughs> काय झाला होता मी तुम्हाला नंतर एक सविस्तर ब्लॉग बनवून सांगणार त्याच्यावरती. अजून तुम्ही याच्यामध्ये रासान की ताईनं सांगितलं नाही तर थांबा मी सांगूनच देते तुम्हाला काय झालं होतं माहिती आहे का. फोन आला होता एका दादाचा का ताई आम्ही तुम्हाला भेटायला आलो. मग माझी तब्येत बरी नव्हती, मी खूप म्हणजे काय झालं होतं मला तेव्हा, मला टायफॉईड झाला होता तेव्हा. मग त्या दादांचा फोन आला, माझ्या सलाईनी सुरू होत्या, त्या दिवशी सलाईन घ्यायचीच होती तर घरीच होतो तेव्हा फोन आला, तर आम्ही तुम्हाला भेटायला आलो. म्हटलं ठीक आहे, भेटायला आले तुम्ही तर येतो म्हटलं थोड्या वेळानं. मग माझा असा विचार होता का सलाईन लावायच्या आधी त्यांना भेटून घेऊ आणि चाललं जाऊ. मग ते 10-15 मिनटं थांबले बसस्टँडवरती, मग मी गेली, तिथे गेली आणि त्यांना भेटली. मग ते म्हणत होते चला चहा पिऊ, कॉफी घेऊ, असे आम्ही दोघंही गेलो होतो. तर आम्ही म्हटलं नाही, आम्हाला जसं दवाखान्यात जायचं आहे त्याच्यामुळे मग आम्ही काही येत नाही. मग ठीक आहे म्हणे बा, फोटो वगैरे घेतला आणि ते निघून गेले. ते कुठे गेले ते आम्हाला माहिती नाही, कुठचे होते ते, कुठचे होते होते मेकर, मेकरचेच होते. तर गेले आणि रात्री 11:30 वाजता त्यांचा फोन आला आम्हाला. आणि फोनमध्ये काय म्हणतात माहिती आहे का की मी जीव देतो म्हणून, मी जीव देतो, आमच्या घरी काहीतरी वाद झाले आणि मी जीव देतो. मग आम्ही म्हटलं तुम्ही आम्हाला कशाला फोन लावतो, तुमच्या आईला सांगा, कोणी बायको असेल तिला सांगा. तर मग त्यांनी काय केलं, नाही म्हणे मी जीव देतो आणि तुम्ही माझे दाजी आहे आणि ते माझी ताई आहे आणि मी जीव देतो, मी तुम्हाला सांगतो. सांगा आता तो माणूस आम्ही त्यांना कधी ओळखत नाही, एक मित्र म्हणून एक फॅन म्हणून भेटायला आले म्हणून आम्ही प्रेमाच्या नात्यानं भेटायला गेलो, तर हे आमची चुकी झाली का?
भेटायला गेलो तर ते कुठचं कुठं काहीचं काही झालं. मग काय तर मग मी जीवच देतो, मी एवढे फोन करी जीवच देतो जीवच देतो. मग हे पोलीस स्टेशनला गेले आणि कंप्लेंट केली. मग त्याला सांगितलं परत आम्हाला कॉल करू नको. नंतर मग पोलिसांनी त्याला फोन केला, काय समजून सांगितलं, काय त्यांचं त्यांना माहीत. मग असे प्रॉब्लेम होतात. किती मोठा मला तर धक्काच बसला होता. मग तेव्हापासून कोणी फॅमिली असली म्हणजे पूर्ण, आणि मी प्रत्येक वेळेस विचारते बरं का, तुम्ही एकटे आहे का फॅमिलीसोबत आहे, तर फॅमिलीसोबत असली तरच मी भेटायला जाते. पण तेव्हा काय झालं होतं, माझी तब्येत खराब असल्यामुळे मी म्हटलंच नाही, मी यांनाही म्हटलं नाही तुम्ही विचारा म्हणून एकटे आहेत का काय, तर यांनी विचारलं नाही आणि मी काही विचारलंच नाही. मग ते दादा ते असे प्रॉब्लेम होतात मग आमच्यासोबत. त्याच्यामुळे मग जास्त फॅमिलीसोबत असले किंवा नवरा बायको असले, आई बाबा असले, असं कोणी जर असलं सोबत तर मग मी जाते. एकटीला जायला थोडीशी भीतीच वाटते. असे असे प्रॉब्लेम होतात आमच्यासोबत. मग काही जणांना रागही येते का ताई आम्हाला भेटायला येत नाही, पण हेच कारण आहे मग मी भेटायला जात नाही एकटं कोणी असलं तरी. कारण की आम्हाला माहिती नसते ना समोरचा व्यक्ती कसा आहे. आता तुम्ही आम्हाला कॉल केला, आम्हाला माहिती आहे तुम्ही खूप चांगले आहे, तुम्ही खूप चांगले आहे हे आम्हाला माहीत आहे. पण माहीत असून काही फायदा नाही आहे ना, हे तुम्हाला माहीत असते, आम्हाला थोडी माहीत असते की तुम्ही कसे आहे कसे नाही. तुम्ही फोनवर बोलता चांगलेच बोलतात. आता ते व्यक्ती जे बोलले होते ते चांगलेच बोलले होते, आम्हाला असं वाटलं की नाही बा चांगला व्यक्ती आपण भेटा. पण नंतर असं प्रॉब्लेम होतात ना. आता तुम्हाला माहीत आहे तुम्ही चांगले आहे, तुम्ही आम्हाला फोन करता, पण आम्हाला थोडी माहीत आहे तुम्ही चांगले आहे का नाही. मग समोरचा विचार करते ही बाई लयच गर्विष्ठ आहे, भेटत नाही, बोलत नाही. कुठंही गेली मी, कुठंही गेली, कोणीही थांबवलं, कोणी माझ्याकडे पाहून हसलं तरी मी हसते, कोणी हात दिला तरी हात देते, गर्दी असो काही असो हात देते, थांबते, फोटो काढते. पण कोण इथं येतात आणि म्हणतात भेटायला तरी जाते, कारण की लांब लांबवरून भेटायला येतात म्हणून. पण मग अशा प्रॉब्लेम झाल्या ना तर थोडंसं भीतीच वाटते कुठंतरी की नाही जायला नाही पाहिजे, काही होऊ शकते, वाटतेच ना, साहजिकच आहे. कारण की आपण हे एवढं, आणि मी त्याच्यामुळे मला हे म्हणजे पोलीस वगैरे हे थोडंसं असं वाटतं आपण दूरच राहिलं ते चांगलं आहे. त्याच्यामुळे मी जास्त या गोष्टीमध्ये पडतच नाही आणि मला भांडणं करणं मुळात आवडतच नाही. आता कमेंटही येतात, काही काही कमेंट्स खराब येतात, फेसबुकवरती येतात, इंस्टाग्रामवाले तर करत नाही बिचारे, यूट्यूबवर पण जास्त कमेंट येतच नाही शक्यतोवर खराब, जास्त कमेंट येतात फेसबुकवरती खराब आले तर. तर त्यांच्यासोबतही मी नम्रतेनंच बोलते, का काही चुकलं असेल दादा माझं तर मला माफ करा, काही चुकलं असेल तर सांगा समजावून की ताई तुम्ही हा रील अशी काढली तरी काढायला नव्हती पाहिजे, तर तुम्ही व्यवस्थित समजून सांगा. आणि तुम्हाला जर आवडतच नसेल मुळातच किंवा माझी रील बिलकुलच आवडत नाही ताई, खूप म्हणजे मला नाही आवडत त्या बाईची कॉमेडी, काहीतरी फालतू कॉमेडी करते, जर तुम्हाला ते फालतू दिसत असेल, आता काही लोकांना चांगली दिसते, कॉमेडी आहे कॉमेडी आहे, आम्ही तुम्हाला हसवण्यासाठी कॉमेडी करतो, नाही की फालतूगिरी करण्यासाठी. तरी एखाद्याची कमेंट येते की काय फालतू व्हिडिओ आहे हा, मग तुम्हाला फालतू व्हिडिओ वाटते तर माझी तुम्हाला नम्रपणे विनंती असते, तुम्ही मला ब्लॉक करू शकता, माझे व्हिडिओ बघू नका, पण विनाकारण गंदगी नका फैलू ना कमेंट्स बॉक्समध्ये. कारण की एकाने जर खराब कमेंट केली एकाने खराब कमेंट केली तर त्याच्यामागे 10 लोकं खराब कमेंट करणारे येतातच, हे आहेच. आणि जर एकही खराब कमेंट नसली की खराब कमेंट करणारा विचार करते की यांना खराब कमेंट नाही आहे, आपण नाही करायला पाहिजे. पण एकाने जर म्हणजे हिंमत केली खराब कमेंट करायची की नाही आपण हिला खराब कमेंट करायचीच, तर त्याच्यामागे 10-12 खराब कमेंट्स येतात. हे आहे आणि असं होते माझ्यासोबत तर नेहमीच होते. आणि मी आधी डायलॉगचे व्हिडिओ काढत होते तेव्हा तर खूपच खराब कमेंट होत्या, खूप जास्त, की मला ते पाहूनच असं वाटत होतं की काय यार एवढं काय याच्यामध्ये नॉर्मली शब्द आहेत, आपण एक हसासाठी डायलॉग आहे, हसा म्हणजे हसले पाहिजे म्हणून, तर ठीक आहे, ते तुम्हाला वाईट वाटत होतं. पण आता आम्ही नवरा बायको मिळून कॉमेडी करतो, तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करतो, तरी पण तुम्हाला ते खराबच वाटते. तुम्हाला वाटते की नाही हे लय खराब आहे, बघायलाच नाही पाहिजे, खूपच वाईट आहे. मग वाईट आहे तर नका बघून ब्लॉक करा, पण कमेंट नका करू. कारण की तुमच्या खराब कमेंट आल्यानंतर आमचे व्हिडिओ काढायला असं म्हणजे मन असं हे होते का एवढं चांगली कॉमेडी केली, एवढे चांगले प्रयत्न केले, एवढी मेहनत केली, तरी लोकांना हे असं आवडत नाही, असं आम्हाला वाटते. बाकी तुम्हाला काय वाटते याबद्दल कमेंटमध्ये सांगा मला की मी योग्य बोलली का वाईट बोलली. आणि असं नाही आहे उठली की सुटली, लोकं म्हणतात उठली की सुटली रील बनवते, उठली की सुटली कोणी रील नसते बनवत. अशी <coughs> कोणतीच लेडीज नाही आहे की तिला घरातलं काहीच करावं लागत नाही म्हणून. आमच्यासारख्या मिडल क्लास फॅमिलीमध्ये तर सर्वच कामं करावं लागतात. आमच्या घरी ना कपडे करणारी, कपडे धुणारी बाई आहे, ना भांडे घासणारी बाई आहे, ना घर पुसणारी बाई आहे, काहीच कोणीच करणार नाही, सर्व आम्हालाच करावं लागते. घरं, भांडी, झाडून जुळून, पोचा, स्वयंपाक, टिफिन बनवणं, लेकरांची तयाऱ्या करणं, त्याचा अभ्यास घेणं, रील बनवणं, घरचे कामं करणं, काही म्हणजे गहू निवडणं, सर्वच सर्वच करावं लागते. असं काहीच नाही की हे. आणि कोणाला वाटत असेल का त्याच्या घरी वॉशिंग मशीन आहे, हे आहे, माझ्या घरी वॉशिंग मशीन नाही आहे. आणि वॉशिंग मशीनमधले कपडे धुतलेले मला बिलकुल आवडत नाही, ते माझ्या हातानेच धुते मी आणि माझ्या हातानेच धुतलेले कपडे मला आवडतात. आणि वॉशिंग मशीन घेतली तर बिल खूप येते. इकडे शेगावमध्ये आमच्या इथं <coughs> वॉशिंग मशीन नाही आहे, फ्रीज नाही आहे आमच्या घरामध्ये. एक लाईट असतो सुरू या घरामध्ये आणि एक समोरच्या रूममध्ये लाईट सुरू असतो. मधातले दोन रूम आहेत, तीन रूम आहेत, तीन रूममध्ये लाईट नसतो, दोनच रूममध्ये लाईट असतो एक एक. थंडीचा तर फॅनच नसते. समोरच्या रूममध्ये ते सासू सासरे ते TV पाहतात, तेवढंच असते. तरीही आम्हाला 2-2.5 हजार रुपये बिल येते. काहीच आहे का? काहीच नाही आहे, तरी 2-2.5 हजार रुपये बिल येते. आता विचार करा, आम्ही जर फ्रीज चालवलं, नंतर आम्ही वॉशिंग मशीन घेतली तर आम्हाला किती बिल येणार? होते का मग बिल भरायचं का लेकराचं शिक्षण? आता लेकराचं शिक्षण म्हटलं म्हणजे तुम्हाला माहीतच आहे कुठं आहे. दोन दोन लेकराचं शिक्षण करायचं म्हटलं म्हणजे त्यांचे क्लासेस आहेत. माझ्या शियांचा, शौर्याचं अबॅकसचा क्लास असते. ते अबॅकसचे म्हणजे पहिल्या लेवलचे 3500, दुसऱ्या लेवलचे 3500 असे भरावे लागतात. नंतर ट्युशनचे 500 रुपये, एकाचे 500 रुपये, दुसऱ्याचे 1000 रुपये ते जातात.
स्कूलच्या फीज मला माहिती आहे, डोनेशन किती द्यावं लागते, फीज किती असते, प्लस त्यांचा खर्च असतो, हे नाही ते नाही, पेन्सिल नाही, पेन नाही, हे नाही, म्हणजे लेकरांचं असं काहीच नाही. लेकरांचं बाहेरचं हे ते खायचं लेकरांना आवड असते. आपण असं नाही म्हणजे असं नाही म्हणू शकत का बा बाहेरचं खाल्लं म्हणजे लेकरं बिमार पडतात, हे पडतात. कितीही म्हणा तुम्ही, लेकरं ऐकत नाही. बाहेर लेकरांमध्ये लेकरू खेळणार तर दुसरं दुसरं जर लेकरू काही खात असलं तर त्याला वाटणारच ना का मी खाल्लं पाहिजे म्हणून मलाही भेटलं पाहिजे. दुसऱ्याच्या हातचं घेऊन खाल्ल्यापेक्षा आपल्या लेकराला आपण आणून दिलेलं बरं. जास्त नाही देत, तसे सवय मोडली मी. माझ्या शौर्याला सवय होती, सियानला तर नाही. सियान घरचंच जेवण अजूनही तो करते, त्याला असं एवढं आवडत नाही, आवडलं तर मॅगीच आवडते बाहेरची. पण माझ्या शौर्याला खूप सवय होती बाहेरचं, म्हणजे चिप्स चिप्स एवढे आवडत होते त्याला, खूप चिप्स खायचा तो. म्हणजे आम्हीच कंटाळलो होतो त्याच्या चिप्सला. एवढे चिप्स आणले, चिप्सवरच राहत होता, म्हणजे असंही म्हटलं तर चालते, त्याला एवढे आवडत होती. पण त्याची पण सवय आम्ही कमी केली हळूहळू. आणि तो सुरूपासूनच जिद्दी आहे आणि अजूनही जिद्दीच आहे. त्याला जे पाहिजे ते पाहिजेच. असं नाहीच आहे की नाही मग आज समजा त्याला शूज, या लायनाला जर शूज आणले तर त्याला पाहिजेच. आणि मोठ्याला जर आणले तर लायना नाही म्हणणार की मम्मा तू मला शूज नाही आणले की काही, लायना नाही म्हणत. पण मोठा त्याला कसं आणलं, मला नाही आणलं, हे असं चालते आमच्या घरी. असं आहे मग ते. त्याच्यामुळे मग आपल्या मुलांचे कामं पण, म्हणजे मुलांना जे पाहिजे ते पण घेऊन घ्यावंच लागते. खूप काही असते, असं काहीच नाही, कोणतीच लेडीज नाही की रिकामपण आहे तिचं आणि फक्त रीलच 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 बनवते, असं कोणीच नाही आहे. घरची कामं करूनच रील बनवावं लागते. आणि मी ते किलोमीटरच्या जवळचे फोटो टाकते, त्याच्यामध्ये तर <laughs> म्हणजे काय, ही बाई नुसतं फिरतच राहते का? अरे वा, मी एखाद्या दिवशी गेली कुठं तर मी ते फोटो काढून घेते आणि नंतर अपलोड करत असते एक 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 फोटो. असं आहे ते. असं नाही आहे का बा रोज रोजच मी जाते तिथं ते किलोमीटर लिहिलेलं असते, रोज फोटो काढते, रोजच अपलोड करते, असं थोडी आहे. मी रोज जात नाही, मी कधी कधी जाते. जेव्हाही जाते, आईकडे गेली तर तिथं आहेत ते मस्त लिहिलं, असं छान वाटते ते, असं किलोमीटर लिहिलेलं ते बोर्ड मागे छान वाटते, म्हणून मग तिथं मी फोटो काढते, फोटो काढते आणि अपलोड करून देते. आज ज्या दिवशी गेली त्या दिवशी एक टाकते, नंतर काही दिवसांनी एक टाकते, असं चालते माझं. जाऊ द्या, ठीक आहे. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असंच माझ्याबद्दल माहिती मिळत राहील तुम्हाला. मी काय करते, काय केस कापले त्याच्यावरती मी रील बनवले, रीलमध्ये व्हिडिओ बनवला आहे. आवडल्यास त्यालाही भरभरून प्रेम द्या. आणि प्लीज तुम्हाला सर्वांना रिक्वेस्ट करते, माझ्या आयडीला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा आणि सपोर्ट राहू द्या. Thank you, bye bye, take care.